नमस्कार, मी विजय घागरे. All India Crime News Express आपलं स्वागत आहे. महाराष्ट्र पोलीस टाइम्सचा चौथा वर्धापन मोठ्या उत्साहात साजरा. महाराष्ट्र पोलीस टाइम्स आणि साप्ताहिक धनगर शक्ती न्यूजचा चौथा वर्धापन दिन व महाराष्ट्र पोलीस टाइम्स संपर्क कार्यालयाचे उद्घाटन अठरा मार्च रोजी सकाळी ठीक अकरा वाजता धाराशिव येथील महाराष्ट्र पोलीस टाइम्स ऑफिसचे समोर समाजातील विविध क्षेत्रातील मान्यवरांना पुरस्कार देऊन चौथा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
आणि यानंतर या ठिकाणी उत्कृष्ट पत्रकार आमचे मित्र राजकुमार स्वामी स्वामी यांनी या ठिकाणी या मातेच्या प्रतिमेचं पूजन.
यावेळी धाराशिव उपाधीक्षक D Y S P Swapnil Rathod साहेब यांच्या हस्ते संपर्क कार्यालयाचे फीत कापून उद्घाटन करण्यात आले. यावेळी D Y S P Swapnil Rathod साहेब, शहर पोलीस स्टेशन पोलीस निरीक्षक शकील शेख, बेबळी पोलीस स्टेशन सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश पाटील, सरकारी वकील अमोल सिद्ध कोरे, रिटायर्ड आर टी ओ पोपट पाटील, कृषीभूषण दीपक घोडके, पत्रकार राजेंद्र स्वामी, ग्रामसेवक नेताजी दबडे, मुख्य संपादक उमेश काळे यांच्या हस्ते दीपक प्रज्वलन करून भारत मातेच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी सरकारी कामगार कल्याण अधिकारी धाराशिव सुधाकर कोनाळे, उल्लेखनीय कामगिरी मोटर वाहन विभाग शासकीय रिटायर्ड अधिकारी पोपट पाटील साहेब, कृषीभूषण दीपक घोडके यांना पुरस्कार, ज्येष्ठ पत्रकार राजेंद्र स्वामी, सरकारी वकील अमोघ सिद्ध कोरे, ज्येष्ठ समाजसेवक शंकर पाटील, ग्रामसेवक नेताजी दबडे, उद्योजक पवन पवन कदम, रुग्णसेवक मनोज जाधव महाराष्ट्र यांना महाराष्ट्र पोलीस टाइम्स सन्मान पुरस्कार देण्यात आला. यावेळी कार्यक्रमाचे संयोजक व आयोजक उपसंपादक प्रदीप नाना मगर, सहसंपादक आर एस गायकवाड, कार्यकारी संपादक दीपक महेंद्रकर, सहसंपादक विनायक नंदाल, सोलापूर उपसंपादक जाकीर शेख यांनी केले. ही बातमी वृत्त संकलन केली आहे All India Crime News Express चे महाराष्ट्र प्रतिनिधी विष्णू आंधळकर यांनी.